ते आहेत, म्हणजे आमच्या एकदम जवळचे आहेत. वकिली व्यवसायात व समाजकारणात आपल्या कलागुणांनी विशेष ठसा त्यांनी उमटवलेला आहे. ही गोष्ट मला या ठिकाणी नमूद करण्यासारखी वाटते. आपल्या गरीब कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असून त्यावर मात करून आपले शिक्षण ते सुद्धा ग्रामीण भागातून यशस्वीपणे पूर्ण केले आहे. त्याबद्दल त्यांचं खूपच कौतुक करावंसं ते थोडंच आहे. ते आमच्या गोगटे जवळेकर कॉलेजचे विद्यार्थी आहेत. सामाजिक कार्याची आवड असल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ते काम कॉलेज करीत असतानाच काम करत होते. जीवनात समाजातील काही व्यक्ती अशा देवासारख्या भेटतात हो, देवासारख्या भेटतात, आपल्याला काही कळत नसतं. तशी माणसं त्यांना आयुष्यामध्ये भेटली आणि त्यांचे संस्कार त्यांना मिळाले आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडून आला. दरम्यानच्या काळामध्ये नर्मदा सिमेंट कंपनीत त्यांनी काही वर्ष नोकरी केली. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. लायन्स क्लब चॅरिटेबल ट्रस्ट रत्नागिरीचे ते आजीव सदस्य म्हणून काम करतात. आता तर बाल निरीक्षणगृह रत्नागिरीचे ते आजीव सदस्य आहेत व रत्नमित्र फाउंडेशन रत्नागिरीचे ते संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहतात. अशी मोठी मोठी पदं त्यांच्या या आवडत्या छंदामुळे, सामाजिक कार्यामुळेच ते पुढे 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 येत आहेत. मुख्य गोष्ट सांगायची तर अलीकडे आपल्याला सर्वांच्या परिचयाची अशी जिजाऊ फाउंडेशन मुंबई ही एक सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी अग्रगण्य संस्था आहे. आपल्या कोकणामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. त्यांचं कार्य बघाल तर गेल्या वर्षीच आपल्याला मुलांना त्यांच्या माध्यमातून वह्यांचं वाटप, शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं होतं. आज तुम्हा आम्हा सर्वांना परिचित असलेली ही संस्था मुलांना शैक्षणिक संस्थांचे साहित्यांचे वाटप आणि त्यांचे आपल्याला नाव परिचित असेल माननीय डॉक्टर निलेशजी सांबरे हे या संस्थेचे संस्थापक आहेत. हे नाव तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे का? त्यांच्या वाढदिवसानिमित्त आत्ता पुन्हा परवाच अगदी सावरकर नाट्यगृहामध्ये आयोजित केलेल्या एका महानाट्य स्पर्धेच्या निमित्ताने त्यांची माझी अधिकची ओळख झाली. सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे मी असा आकर्षित झालो, कोण जाणे. त्यांचे विचार ऐकायस मिळाले आणि त्यावेळी त्यांचे जे बोल आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की समाजातील विस्कटलेल्या घडीचा त्यांनी मागोवा घेतला आणि वाड्या वाड्या समाजातील आजची विधायक सगळी परिस्थिती एकूण डेंजर आणि राजकारण्यांना वाडीत प्रवेश दिला वाड्या फोडल्या, घरं फोडली आणि सगळ्या कुटुंबामध्ये कलह निर्माण झालेला आहे. राजकारण्यांच्या पालख्या वाहण्यात आमचा समाज पूर्ण संपलेला आहे. तर बांधवांनो, वाडीतील म्होरक्यांना मॅनेज करून असे काही राजकारणी लोक मतं घेतात आणि मतदाराला वाऱ्यावर सोडतात, स्वतःची घरं भरतात. आणि आता तरी जागे व्हा आणि मायबाप बंधू भगिनीनो, आता तरी जागे व्हा. हे विचार जेव्हा मी ऐकले त्यांचे आणि अक्षरशः मला म्हणजे मी म्हणजे मोहूनच गेलो. म्हणजे असा विचार आज आम्हाला पाहिजे समाजाला. समाजातील सर्व स्तरावर आपल्याला पुढं जायचं आहे, हे त्यांचे विचार. जिल्ह्यात मोठं एक हॉस्पिटल बांधायचं आहे. मांडवकर सर, बरोबर ना? आपल्याला त्यांच्या माध्यमातून एक रत्नागिरीमध्ये सुसज्ज मोठं हॉस्पिटल बांधायचं आहे, मुलांना उच्च शिक्षण देऊन मोठं करायचं आहे. आता पालख्या वाहणं बंद करा दादानो, बायानो. मनातील खंत जागृत झाली आणि माझ्यातला माणूस जागृत झाला आणि असं मला वाटलं आणि मी ठरवलं की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आमचे रांबोळकरी नवरात्र मंडळ त्यांच्या सविचाराने काम करेल. मला परवानगी द्याल ना सर? विचार खूप मोलाचा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. आज मला तर वाटतं दूध शर्करा योग जोडून आलेला आहे. या जिजाऊ संस्थेचे रत्नागिरी विभागाचे अध्यक्ष म्हणून काम करणारे आणि त्या मंडळाचा विचार घेऊन समाजापर्यंत जनमानसात पोहोचणारे आमचे माननीय ॲडव्होकेट मांडवकर साहेब आजच्या या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. हे खरोखर आजचा योग खूप छान आहे. त्यांचे जोरदार स्वागत आणि टाळ्या वाजून करूया. आणि असा परिचय करून देण्याचं आज मला संधी मिळाली या ठिकाणी. मंडळाच्या वतीनं मी त्यांचे मंडळाचे आभार मानतो आणि या ठिकाणी पुढची सूत्र प्रथमेश डांगेकडे.